हो.
हा.
ओके, सगळा व्हिडिओ शूटिंगला पोपटांना आहे. नादच करायला नाही व्हिडिओ शूटिंग.
नाद करते काय?
नाद स्टेट.
हा, नाद करते.
नाद नाही करायचा.
दसरा दसरा मंदिर भारी आहे, सजवलं, रात्रीच लय भारी दिसत.
हा, ऐकतो की.
व्हिडिओ करून.
हा.
मित्रांनो, पोपट मामा हजर झालेला आहे. चला, होंडाच्या गाडी, हिरो होंडाची गाडी घ्यायची आहे. साप सगळं बाहेर अडकवलं. कुठली पसंत त्यातले? स्प्लेंडर कुठली घेणार आहेस?
साहिललाच माहिती आहे.
तुला कुठली आवडते ती घेऊया, सांग. ही घेऊया. ही स्प्लेंडर आहे बघ ही.
ही
हां, कुठली आहे ना पसंत?
आई साहिलला फोन लावा ना.
चला घेऊया. ये काय ह्यातली घेतोयस बघ, ती घेतोयस काय बघ.
पोरग्याला फोन. काय
हां, नाही, चला. आणि मग मित्रांनो, पोपट मामाला गाडी घेऊया. मित्रांनो, विजयदशमी दसरा आहे, इकडं बघ. आणि दसऱ्यांच्या सगळ्यांना शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा.
आज पहिला कॉल आहे विजयदशमी दसऱ्याचा आणि पोपट सरांना स्प्लेंडर गाडी घ्यायची आहे, राईट?
पहिला कॉल. हा, गाडी शोरूम काढायची.
मग त्यामुळं आता साप धरून आम्ही डायरेक्ट शोरूम जाणार.
शोरूम काढायची आहे. शोरूमला जायचं.
आणि शाळेत असल्यामुळं आनंदसागर शाळेत आहेत, मोठे तालुक्यातली मोठी शाळा.
आनंदसागर शाळेमध्ये आहे. जरा वेळ झालेला आहे.
आणि स्टिक कोण माझा बा घ्यायचा.
ठीक आहे तू.
हां हां,
हां.
ए नाही, खरंच चेष्टा नाही, मग सिरियसली बोला. इथं काय सांगितलं माहिती आहे काय सगळ्यांना?
आणि चला,
सगळी विचारली आब्या ती विश्व्या कुठं ती. मी म्हणलं त्यांची टीम बघितला की एंडा उचला म्हणलं लय जोरात टीम आहे म्हणलं.
18 नंबर किती गाडीचा छान आहे बघा. माझा आवडता नंबर आहे बुलेटला 18 नंबर.
बा आता ती तुम्ही काय करताय, खबरू काढताय माझी इथं काय माहित.
कुणीकडे आहे दीदी? आत आहे सा?
बरोबर.
हां हां, ही काय भानगड?
हां. काय
काय तू धरतोस का मी धरू सांग?
तू धरायचं आहे? हां.
खराट्याच्या खाली.
दीदी, वायराची पिशवी द्या, थैली. आणि मित्रांनो, विजयदशमी दसऱ्याच्या सर्वांना शुभेच्छा. काय नाव भैया तुमचं?
सुरेश जाधव.
सुरेश जाधव म्हणून आहेत, कवठे मंका. कोणता एरिया येतो यो?
यशवंतनगर.
यशवंतनगर एरियामध्ये साप आलाय. कालच्याने पाहते आणि मानव्यवस्थित साप आला. त्यांचं शतश अभिनंदन की त्यांनी सर्पमित्राला बोलवून त्याला न इजा पोचवता वाचवला. आणि आज पोपट मामा खुश आहे, कारण तो आज स्प्लेंडर गाडी घेणार आहे. माझ्या संग आलाय. आता ठरलंयच आमचं जाताना तेवढा साप पकडायचा, स्प्लेंडर घेऊन जायचं.
हां.
कुठल्या ह्याच्यात घ्यायचं आहे?
खाली खाली काय ते शोरूमचं ना ते आड आहे ते फॅक्टरीला लागून दवाखान्याला लागून.
त्यावर एक वेगळाच तजल आलेला आहे मित्रांनो आणि यांचं अभिनंदन. खऱ्या अर्थानं हीच लोक साप वाचवते. हातोडा कशाला ठेवलाय भैया?
थोडं ते मेका मारायला
कुठं आहे, कुठं आहे म्हणलं.
त्याच्या खाली.
दिवस दिदी होता साप, मग ते कुठला आहे काय ओळखलं नाही तुम्हाला? तुम्ही बिला न मारता देवाची पूजा करताय म्हणून तुम्ही त्याला वाचवण्याचा छोटासा प्रयत्न केला सगळ्यांनी. आणि खरंच माणसाचं मन चांगलं पाहिजे, बरोबर. वन्यजीवांचा काही दोष आहे का? तो तुमच्या घराशेजारला बेडूक किंवा उंदीर खाण्यासाठी येतोय आणि सगळे साप विषारी नाहीत हे माहीत नाही. आज या आजोबाला काहीच कळत नाही, ठीक आहे, आपण मान्य करू, पण आपल्याला आज कळतंय की सगळे साप विषारी नाहीत. 4 साप विषारी आहेत, नाग, मन्यार, गोनस, फुरसे. आणि तो साप वाचवण्याचा प्रयत्न केल्याबद्दल आज विजयदशमी दसरा आहे आणि हा साप इथं दडून बसलेला आहे. मी तुम्हाला दाखवलाय बघा कसा आहे, जो की एकदम गरीब साप आहे. खरंच हा साप कोणाला इजा करत नाही आहे मित्रांनो आणि सुंदर असा साप आहे, मी तुम्हाला दाखवतो. काल एकाच्या स्कूटीमध्ये घुसला, 2 दिवस झालं राहिला ना, 2 दिवस झालं राहिला बिचारा. आणि बेडूक उंदीर खाऊन तुम्हाला मदत करणारा हा साप. ये भैया भैया
धरलं वेळ धरला की.
वैराची पिशवी घ्या भैया. मित्रांनो, हा साप कसा आहे तो मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. लोक याला भेटतात, याने बेडूक किंवा उंदीर खाल्लेला आहे का? नक्की खाल्लेला आहे. व्हिडिओद्वारे तुम्हाला मी अगदी सुंदर असा हा साप दाखवलेला आहे. जो साप अन्न साखळीतला महत्त्वाचा घटक आहे. बेडूक आणि उंदीर त्याचं प्रमुख खाद्य आहे आणि ते खाण्यासाठी तो मानवी वस्तीमध्ये येतोय. किती सुंदर आणि सुडूल साप आहे बघा. त्याच्या पाठीमागं डॉटला ज्या काळ्या रेषा आहेत त्या हा गवत्या साप आहे. किती सुंदर साप आहे, तो दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. गवत्या जाऊन गवत्या नावाने ओळखला जाणारा बिनविषारी सर्प येतो. मानवी वस्तीत भीती वाटते आणि माझी एक इच्छा आहे, श्रद्धा असावी पण अंधश्रद्धा नसावी.
निदर्शन निदर्शन निदर्शन.
त्या मामाला एकदम भीती वाटली. आजोबा, तुम्हाला याची भीती वाटली का? सापाची भीती वाटते ना? या नाही, ऐकायला येत नाही आजोबाला. वाटला तुम्हाला? तुम्ही 2 दिवस याला भेला तसा आहे हा वाईट का? माझ्याकडे काही जादू आहे साप पकडायचे काय आहे का?
नाही नाही
आहे का सांगा.
नाही.
तुम्ही धरला तर काय होईल भैया? चावेल तुम्हाला? काय वाटतंय?
ब्यावरते मला.
भ्या वाटतंय का?
हां हां.
माहीत नसल्यामुळं. तुम्ही काय व्यवसाय करताय?
मी गिलावेच काम करतो.
मग गिलाव्यातला आम्हाला जमेल का गिलावा करायला? एक थापी तर वाढायला जमेल का? तर सापातलं तुम्हाला वाटतं, पण तुम्ही थापी दिल्यावर आम्ही वाढणार का नाही?
नाही. होय होय होय.
जरा शिकवल्यावर तर तुम्ही धरणार का नाही? धरून बघा की ह्याला. अहो बघा की धरून, अहो धरून बघा की.
नको नको.
साप अन्न साखळीतला महत्त्वाचा घटक. आणि आम्हाला पण पोपट मामाला गाडी घ्यायची आहे. आणि दीदी, तुमचं अभिनंदन. प्रत्येकाची श्रद्धा असावी सापावर, पण अंधश्रद्धा नको. हा साप चावला तर मरत नाहीये आणि मुळात हा चावत नाही, कळलं? नाग म्हणण्यावर गुण साप ओळखता आले पाहिजे.
मी 16 वर्षाच्या पाठीमागे मी धरलेली साप.
हां, धरला होता?
धरलेली पर सोडलेली मी पूर्ण.
हां, नाही धरायचं नाही, अनुभवाशिवाय साप धरणं चुकीचं. हा बिनविषारी सर्प आहे. ह्याला वायरीची थैली तर आणा आणि एवढा घाला. आईला घाला की राव. आम्ही गेला वेळेला येऊ का? कुठल्या मिस्त्रीकडे आहे? कुठल्या मिस्त्रीकडे आहे?
वाढत
कोण मिस्त्रीच नाव काय?
चव्हाण, युवराज चव्हाण.
युवराज चव्हाण. मी येतो उद्यापासून गेला व्याला. तुम्ही साप धरा, धरा तर की त्याला घाला तरी. किती लोकांच्या गैरसमज आहेत. हा बिनविषारी साप आहे दीदी, आलं लक्षात? नाग म्हणण्यावर गुण साप ओळखता आले पाहिजे, तुमची भीती. आणि आज दसऱ्याचं आज पोपट मामा तापला आमचा. आज गाडी गेली, त्यानं पहिल्यांदा साप धरलाय. आणि दसऱ्याचा पोपट मामाने पहिला साप धरलेला आहे मित्रांनो. का तर आता साप पकडायला स्प्लेंडर गाडी घ्यायची आहे. आणि घाल त्याला, बॅगिंग कर वैराच्या पिशवीत. आणि या भैयांचं अभिनंदन गिलाववाल्या. साप वाचवा मित्रांनो, निसर्ग वाचवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि शेअर करा. बांधायला आता तिने तुला द्यायचंच. काय झडते आजी, इष्टू का तसा टाकलाय?
टाकलंय आता काय राखेल मिळत नाही, काय मिळत नाही, आता काय करायचं?
बघायला मिळत नाही बघा. आणि आमच्या आजी पूर्वीच्या काळात या स्टोवर मित्रांनो स्वयंपाक करायचे.
राखेलच मिळत नाही हो.
हा स्टो निशाणी आहे, जुनी वस्तू आहे. स्टो दाखवला यूट्यूबद्वारे, बघायला सुद्धा ही वस्तू मिळत नाही. बर्नल आणि ते पिन, त्यावेळचं जे समाधान होतं ते त्याच वेळी होतं मित्रांनो. आता नाही ते समाधान आहे ना.
आता नाही,
चूल गेली, सगळं गेलं गेलं गेलं, गॅस आली, पण समाधान तीच होतं.
सगळं आता गॅसवर संध्याकाळी लगेच गॅस आला. तेच होतं.
हा बर्नलनं पेटवायचं, पिन करायचं, तो चहा वेगळाच होता.
होय, गॅसवर.
आणि आताचा जर्शी गायचं पेल्यावानी त्या रोडवर तर पैसे देऊन सुद्धा कोण आजी देईना पहिलं.
हा, तसंच आहे. होय, देत नाही.
आज तुमचा हाड कसं राहिलंय बघा. हे काय आताचं दिवस सळलं नाहीये.
आता कशाचा दिवस हो.
आणि मित्रांनो यांचं अभिनंदन.